ज्यावेळेस आपल्या वडीलधाऱ्यांनी, जाचक परिवारांनी पुढाकार घेतला, बाकीच्यांनी साथ दिली आणि छत्रपती सहकारी साखर कारखान्याची मुहूर्तमेढ रोवली. त्यावेळेस पासूनचा काळ तुम्हाला माहिती आहे. आपल्याला मला आजोबा सांगायचे की अजित, अठरा दिवसाला पाणी यायचं, कुठलं फाट्याला एकोणीस वीस दिवसाला पाणी यायचं. आता पाणी जातंय पन्नास ते साठ दिवस. फाटे सुटायला किती दिवस लागतात? पन्नास एक दिवस तर लागतात. हे का घडलं? आपल्याकडचं क्षेत्र अतिशय कमी होतं. आम्ही लहानपणी काटेवाडीला यायचो त्यावेळेस कुठंतरी ऊस ठराविक ठिकाणी दिसायचा. आता जमीनच शिल्लक कुठं ठेवली नाही, दिसल तिथं कांडा दाबायचं काम चाललंय आणि धरणं तेवढीच आणि लोड एवढा प्रचंड वाढला की त्याच्यामुळं पाण्याची कमतरता भासायला लागली. नवीन टेक्नॉलॉजी आली, ठिबक आलं, मायक्रो स्प्रिंकलर आलं, स्प्रिंकलर आलं, शेततळी झाली. एक पाळी शेत शेततळ्यातनं कशी घेता येईल हा प्रयत्न आपण करतो. अशा अनेक प्रकारे माझा शेतकरी कष्ट घेत असतो. मित्रांनो, मी पुन्हा सांगतो, ही भावकीची निवडणूक नाही. काही जण म्हणतात याला ह्या वयात दादा आणि साहेबाला नको कसं पाहिलं, अशी चर्चा पार पारावर बसतात. मित्रांनो, मी साहेबांना कधी सोडलं नाही. मी चौऱ्याऐंशीला सुरुवात केली, अप्पासो काका हे बघत होते, आणि मी सत्याऐंशीला राजकारणामध्ये, आता रामभाऊ बलवंत पण वारले, परंतु त्याच्याच वस्तीवर आम्ही बसलो होतो आणि तिथं म्हटलं की चला तरुणांना एकत्र येऊन baramatiमध्ये कामाला सुरुवात करायची आणि खरेदी विक्री संघात बसायला लागलो. तेव्हापासून सत्याऐंशी पासून दोन हजार आता तेवीस पर्यंत साहेब म्हणतील ती पूर्व दिशा. तुम्हाला संसरकारांना माहिती नाही, परंतु एकदा फार पूर्वी आम्ही लहान असताना मला आजी आजोबांनी सांगितलेलं होतं, आपलं सगळं कुटुंब शेतकरी कामगार पक्षाचं होतं. स्वर्गीय वसंतदादा पवार हे आमचे सगळ्यात थोरले काका बाय इलेक्शनला उभे होते. त्यावेळेस पवार साहेब विद्यार्थी होते कॉलेजमध्ये. साहेबांनी त्या दिवशी त्यांना विरोध केला. अख्खं कुटुंब पवारांचं आमच्या दादांच्या बरोबर होतं, पण पवार साहेबांनी त्यावेळेस विरोधी काम केलं. हे सुरुवात आहे, हे काही नवी सुरुवात नाही. आणि त्याच्यानंतर मग राजकीय समीकरण बदलली, दुर्दैवाने दादांचं दुःखद निधन झालं आणि पवार साहेब सदुसष्टला उभे राहिले. परंतु सदुसष्टला पवार साहेबांनी संधी हे चव्हाण साहेबांनी दिली. प्रत्येकाला इथं बसणाऱ्याला कुणी ना कुणी संधी दिलेली आहे. हर्षवर्धन पाटलांना घोलप साहेबांनी आणि भाऊंनी संधी दिली, तुम्ही त्यांना निवडून दिलं. त्याच्यामध्ये दत्ता मामाला पण कुणी संधी दिली हे तुम्हाला माहिती आहे. मलाही साहेबांनी संधी दिली, साहेबांनाही चव्हाण साहेबांनी संधी दिली. बहात्तरला नंतर पुन्हा पवार साहेब राज्यमंत्री झाले, पंच्याहत्तरला मंत्री झाले, अठ्याहत्तरला वसंतदादांच्या बद्दल आता संजय भैया बोलले, एक शेतकऱ्यांचा लोकप्रिय नेता.